आज आपण अध्याय चार, त्याचं नाव आहे सं ज्ञानसंन्यास योग, हा पाहणार आहोत. याचेच नाव म्हणजे ज्ञानसंन्यास योग म्हणजेच निष्काम कर्मयोग होय. ही गीता सांगणारा ज्ञानियांचा राजा श्रीकृष्ण आहे. श्रोता आहे भक्तांमध्ये श्रेष्ठ तो अर्जुन. स्वतः भगवान श्रीकृष्ण अनादी अचल आत्मस्वरूपात्मा अर्जुनावर प्रसन्न होऊन त्यांना हा ज्ञानसंन्यास योग सांगत आहे. वसुदेव देवकी त्यांचे स्वतःचे माता पिता, बंधू बलराम, पत्नी लक्ष्मी यांना जो लाभ झाला नाही, सनकादिक ज्या जे या आत्मसुखासाठी आतुर झालेले त्यांनाही अर्जुनासारखे गीत गीताख्यान ऐकायला मिळाले ऐकायचे यश मिळाले नाही. तो निराकार परमात्मा अर्जुनासाठी प्रगटला आहे. तोच अर्जुनाला हा योग सांगत आहे. श्रीकृष्ण म्हणतात, हा अविनाशी योग मी पूर्वी सूर्याला सांगितला, सूर्याने मनुला व मनुने इक्ष्वाकूला सांगितला. काळाच्या ओघात तो नष्ट झाला. तोच पुरातन जुना मो जुना योग तुला सांगतो, कारण तू माझा सखा आहेस. यावर अर्जुन विचारतो की सूर्याचा जन्म फार पूर्वीचा, तू तर आत्ता आत्ताचा, मग तू त्याला उपदेश केलास हे कसे खरा मानावे? तरी मला समजेल अशी ही कहाणी तू मला सांग. यावर श्रीकृष्ण म्हणतात, तुझे व माझे खूप जन्म झा होऊन गेले, ते तुला माहीत नाहीत, पण मला ते सर्व आठवतात. मी जरी अजन्मा, न बदलणाराच न बदलणाऱ्या स्वरूपाचा आणि भूतजनांचा अधिपती असलो तरी प्रकृतीच्या साहाय्याने जे जे जन्म घेत असतो. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. जेव्हा अधर्म धर्मावर मात करतो तेव्हा मी स्वतः जन्माला येतो. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. जे माझे सज्जन त्या रक्षणासाठी व दैत्यांचे कुळ नष्ट करण्यासाठी, धर्माची पुन्हा स्थापना करण्यासाठी अवतार घेत असतो. माझे जन्मधारण करणे क्रियाशून्य असूनही कर्म करणे हे जो जाणतो तो अलिप्त, मुक्त, अविचल असतो. तो देहाला महत्त्व देत नाही. तो देहत्यागानंतर परमात्मस्वरूप होतो.
ते प्रीती, भय व क्रोध यावर विजय मिळविलेले असतात. ये यथा मां प्रपद्यन्ते तां तथैव भजाम्यहम्. जे माझ्याशी माझ्या ठिकाणी जशी श्रद्धा ठेवतात त्याप्रमाणे मी त्यांच्याशी वागतो. मी दगडात मूर्तरूप आहे हे जाणणारा नामदेवाचा नैवेद्य खातो. परमात्मा एकच असून त्याला प्रत्येकाने आपल्या भावनेप्रमाणे नावे देऊन एकाचे तेहतीस कोटी स्वरूप कल्पिले आहे. कर्मामुळे लाभणारी सिद्धी लवकर मिळते म्हणून कर्मफळाची आशा ठेवणारे नाना दैवतांची उपासना करतात. गुणाप्रमाणे कर्माची विभागणी करून मी चार वर्णात मानवाची विभागणी केली आहे. त्यामुळे मी कर्ता ठरत असलो तरी मी अकर्ता व अविनाशी आहे. कर्मामुळे मी बद्ध होत नाही. कर्मफळाची इच्छा नसणाऱ्या आत्मरूपाला जो जाणतो तो मर कर्ममुक्त होतो. मोक्षाची इच्छा असणाऱ्यांनी वडिलांची कर्मे केली, वडिलांनी जी कर्मे केली तेच कर्म आचरणात आणले, तेच तू करावेस. जे ज्ञाते असतात त्यांनाही कर्म व अकर्म कोणते हे कळत नाही. मी तुला असे कर्म सांगतो की ज्यामुळे तू अशुभ संसारापासून मुक्त होशील. गहना कर्मणो गतिही. कर्म, अकर्म व विकर्म म्हणजे काय हे नीट समजले पाहिजे. आपल्या वर्णाश्रमाला जे योग्य असे जाणकारांनी सांगितले आहे तेच आपले विशेष कर्म समजावे. आपोआपच काय करू नये ते अकर्म समजते. कर्म व अकर्म यांना समान लेखणारा, कर्माच्या फळाची अपेक्षा न करणारा, त्याला नैष्कर्म्य अवस्थेचा बोध झालेला असतो, तरी तो आपल्या वाटल्या वाट्याला आलेले कर्म निष्ठापूर्वक करताना दिसतो, तो ज्ञानी समजावा. जे कर्माविषयी उदासीन नाही पण कर्मफलाची आशा करीत नाही, मी करता ही भावना नाही, मी पूर्ण करीन असा अहंभाव नाही, ज्याने ज्ञानरूपी अग्नीत कर्माची आहुती दिली आहे तो मनुष्य वेशधारी ब्रह्मच होय. अहंभावासह आशेचे बलिदान केल्याने आत्मसुखाची प्रतीती वारंवार होते. तो नेहमी ज्या काळी जे मिळेल त्यात तृप्त असतो. आपपरभाव, माझे तुझे हा भेद त्याच्या ठिकाणी नसतो. सर्व जे पाहतो, ऐकतो, बोलतो अशी जी जी क्रिया त्याच्या हातून घडते ती ती सर्व परमेश्वराचीच लीला. जो विश्वरूप आहे त्याला कर्म बाधक नाही. तो सर्व संगापासून मुक्त, कर्मे करूनही अकर्ता, गुणसंपन्न असूनही गुणातीत आहे.
संगरहित, मुक्त, ज्याची बुद्धी ज्ञानामध्ये, ईश्वरी ज्ञानामध्ये स्थिर झालेली, त्याने यज्ञासाठी म्हणून केलेली कर्मे त्याच्याच मूळ रूपात लय पावतात. तो देहधारी तर असतोच, पण तो जणू चैतन्यच, आत्माच. तो परब्रह्माशी तुलता करता तुलना करता अतिशय शुद्धच असतो. धर्माने सांगितलेली कर्मे जरी त्याने केली तरी ऐक्यभावामुळे मी व परमेश्वर एकच आहोत ह्या भावनेने तरी त्याच्याच ठिकाणी लय पावतात. कर्ता, कर्म, क्रिया हे सर्व एकरूपच असते, भेदभाव नसतो. त्याचे ब्रह्मतेच कर्म होय. त्याने केलेले कर्म हे निष्कर्मच असते. हे पार्था, योगाग्नीची दीक्षा घेतलेले जे यज्ञ करतात त्यांना दैवयज्ञ म्हणावे, कारण त्यांच्या मनात आत्मसुखाची इच्छा असते. केवळ नशिबाने देहाचे पोषण करावे लागते असा त्यांचा पक्का निश्चय असतो. ध्यानादी संयम हेच अग्निहोत्र. ज्ञानाने प्रज्वलित झालेल्या आत्मसंयम योगामुळे काही जण आपल्या आपले दोष नाहीसे केले काही आपले दोष नाहीसे केले ते ज्ञानमुळे ज्ञानामुळे इंद्रिये व त्यांची कर्मे नष्ट करतात. द्रव्ययज्ञ, तपोयज्ञ, वागयज्ञ व स्वाध्यायज्ञ स्वाध्याय ज्ञानयज्ञ असे दुसरे यज्ञ आहेत. घोर व्रते आचरण करणारे यती ही व्रते करतात. प्राण व अपान यांचा निरोध काही जण करतात, त्यांना प्राणायामशील म्हणावे. यज्ञाच्या शिल्लक प्रसादाचे सेवन करणारे सनातन ब्रह्मपदाला जातात. यज्ञ न करणाऱ्याला मनुष्यलोकसुद्धा मिळत नाही. नरजन्म मिळूनही ते संयमाने राहत नाहीत, योगयागाकडे वळत नाहीत, वैराग्याचा विचारही करीत नाहीत. त्यांचा इहलोक सुखाचा नीट होत नाही, मग परलोकाबद्दल बोलणेच नको. द्रव्यादी साधनांनी केल्या जाणाऱ्या यज्ञापेक्षा ज्ञानयज्ञ श्रेष्ठ, कारण त्यात सर्व कर्माची समाप्ती होते, ज्यामुळे इंद्रिये विषयाधीन होत नाहीत. कडक वैराग्य अंगी बांधते, विवेकाची सुद्धा गरज नाही असे आत्मरूप सर्वच दिसू लागते. ते श्रेष्ठ ज्ञान मिळावे म्हणून तनमन धन अर्पण संतांची मनोभावे सेवा करावी. आपल्याला जे प्रश्न पडतील ते त्यांना विचारावे. असे ज्ञान मिळा मिळाले मिळविल्यावर तुला पुन्हा मोह होणार नाही. सर्व चराचर त्या परमेश्वराचे ठिकाणीच आहेत किंवा सर्व चराचरात परमेश्वर भरून राहिला आहे हे तुला समजेल. अत्यंत पापीसुद्धा या ज्ञानामुळे पापमुक्त होतो. ज्ञानरूपी अग्नी सर्व कर्माचा नाश करतो. नहि ज्ञानेन सदृशम पवित्रम इह विद्यते. परमात्मा ज्ञान परमात्मज्ञाना इतके पवित्र या जगात काहीच नाही. योगाचरणाने स्वतः योग्यता पावलेल्या मुमुक्षुला म्हणजे ईश्वरी ज्ञानाची इच्छा उत्पन्न झालेल्याला ते ज्ञान यथावकाश होतेच, पण त्यासाठी तो श्रद्धावान व प्रयत्नशील असल्या असणाऱ्याला असणाऱ्यालाच ते मिळते. आत्मज्ञान शून्य, अश्रद्ध, संशयी मनुष्य नाश पावतो. त्याला इहलोकी वा परलोकी कुठेच सुख मिळत नाही. संशयासारखे दुसरे पाप नाही, म्हणून संशय सोडावा. या संशयावर सम रामबाण उपाय म्हणजे आत्मज्ञान होणे होय. म्हणून हे अर्जुना, तू त्याचा म्हणजे संशयाचा त्याग कर, कर्मयोगावर लक्ष केंद्रित कर व स्वकर्माचे जे युद्ध त्याला सिद्ध हो. अशा या पूर्वीच्या आणि आताच्या श्रीकृष्णाने केलेल्या उपदेशाचा नीट विचार करून प्रसंगाला अनुरूप असा योग्य प्रश्न अर्जुन विचारेल ते बघ, तो शांतरसच अनुभवास येईल. हे मराठी भाषेचे सौंदर्य आपण पाहावे. पुढील अध्यायात हे सर्व निवृत्तीदास ज्ञानदेवांना सांगण्याप्रमाणे आपण ऐकूया. स्वधर्मचरणात संशय आडवा येतो. हे सर्व निवृत्तीदास ज्ञानदेवांच्या सांगण्याप्रमाणे आपण ऐकूया. स्वधर्मचरणात संयम आडवा येतो, मन चलबिचल होते, तेव्हा आपल्या वर्णाश्रमाला योग्य कर्म समजून त्याप्रमाणेच वागावे. उगाच भलत्या शंका मनात निर्माण होऊ देऊ नये. मनावर व इंद्रियावर ताबा मिळविणे त्यासाठी आवश्यक असते. परमेश्वर सर्वव्यापी आहे हे समजून प्रत्येक कर्म तोच करतो, आपण त्याचे साधन आहोत ही भावना असावी. शेवटी कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावात करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. श्रीकृष्णार्पणमस्तु.